तर या पद्धतीने बघा भजी तळायचं काम चालू आहे मस्तपैकी आणि अतिशय कुरकुरीत अतिशय मस्त असे भजे झालेले हे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की भजे ट्राय करून बघा. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आज मिस्टरांनी सांगितलं कांदा भजी कर. कांदा भजी म्हणजे हॉटेलला मिळतात ना डायरेक्ट तशीच होतात म्हणजे माझी. तर ती रेसिपी करते मी, तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करते. खूप मस्त खूप कुरकुरीत होता माझी कांदा भजी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, अजून जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग किचनमध्ये कांदा भजी बनवायला, कांदा भजी खायला. कांदा भजी बनवण्यासाठी मी इथे ना मोठ्या आकाराचे 3 कांदे हे असे उभे उभे चिरून घेतलेले, हे बघा. आणि हे एका बाउलमध्ये काढले मी आणि ते असे मोकळे करून घेते हे बघा, या पद्धतीने मोकळे करून घेते. असं मोकळं पूर्ण मोकळं करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी आता टाकते मीठ. त्याच्यात सर्वात प्रथम मी मीठ टाकलं आहे बघा. आणि मीठ टाकल्यानंतर आहे ना परत आहे ना हे मीठ आहे ना ह्या कांद्याला असं व्यवस्थित चोळून घेतलं आहे. तर काही कांद्याच्या फोडी ना माझ्याकडनं आहे ना अशा मोठ्या राहिल्या होत्या, तर त्या मी हे बघा ह्या ज्या राहिलेल्या आहे ना त्या अशा कात्रीने कैचीने कट करून घ्यायच्या किंवा चाकू जसंही तुम्हाला जमेल तसं. अशा मोठ्या राहिल्या ना तर त्याच्याने ना भजी ना मऊ होतात. ही भजी आपल्याला छान कुरकुरीत करायची, त्याच्यामुळं पूर्ण पाकळी पाकळी अशी मस्त मोकळी करून घ्यायची, मीठ चोळून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये मी साहित्य टाकते. त्याच्यात मी लाल मिरची टाकली, हे बघा अर्धा चमच्याला वरती आणि 1 चमच्याला कमी, पाऊण चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे, थोडीशी धना पावडर टाकली आहे, थोडीशी हळद पावडर टाकली आहे आणि जिरे टाकले. नंतर हे बघा हा ओवा घेतला आहे मी याच्यामध्ये. तर ओवा ना थोडासा हाताने ना मी असा क्रश करून घेते. या पद्धतीने क्रश करून घेतला का त्याच्यामध्ये ना भज्यांमध्ये छान ओव्याचा स्वाद उतरतो. या पद्धतीने ना मी व्यवस्थित आहे ना हे मिश्रण छान कालवून घेते. कांद्यामध्ये मीठ टाकलेलं असल्यामुळे ना कांद्याला छान पाणी सुटलं आहे. नंतर याच्यामध्ये मी टाकते कोथिंबीर. हे बघा मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर आहे,
हिरवीगार
हिरवी हिरवीगार आहे मस्तपैकी.
काय करते मी?
नंतर मी याच्यामध्ये ना फक्त 1 चमचा आहे ना बेसन पीठ घालते, हे बघा.
नंतर यात यात आहे ना मी एक चमचा आहे ना रेशनच्या तांदळाचं पीठ ॲड करते. हे बघा, याच्याने काय होतं, भजे एकदम खुसखुशीत असे कुरकुरीत होत्या मस्तपैकी. तुम्हाला दाखवते मी, तुम्ही व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. आणि आता सगळं मिश्रण आहे ना मी असं छान कालवून घेते. हे बघा, याच्यामध्ये मी जराही पाणी टाकलेलं नाही आहे. हे बघा, कारण आहे ना ह्या कांद्याला आहे ना अंगचंच पाणी सुटतं, त्याच्यामुळं पाणी टाकायचंच नाही. तर तुम्हाला भजे कुरकुरीत हवे असतील तर या पद्धतीने ना असं दाबायचं पीठ, आपोआप कांद्याचं पाणी निघतं आणि त्याच्यामध्ये ना पीठ छान मळलं जातं आहे. बिलकुल एक थेंबही पाण्याच्यात टाकलेलं नाही मी. बघा, आणि आता कांद्याला छानपैकी पाणी सुटलं आहे, पीठ व्यवस्थित झालं आहे. तर मी आता याच्यामध्ये अजून एक चमचा आहे ना बेसन पीठ ॲड करते आहे. परत त्यात मी एक चमचा बेसन पीठ टाकलं आणि परत आहे ना ही पीठ ना व्यवस्थित कालवून घेतलं, एकजीव करून घेतलं छानपैकी. हे बघा, अजिबात पाणी टाकलेलं नाही तरी असं आहे ना पाणी सुटलं आहे मस्तपैकी ह्या कांद्याला आणि पिठाला. या पद्धतीने ना मी पीठ छान कालवून घेतलं आहे. हे बघा, आणि आता मी काढते मस्तपैकी गरमागरम कांदा भजी. कढईमध्ये ना वर तेल तापत ठेवलं होतं मी, गॅस बारीक करू. तर आता तेल व्यवस्थित तापलं आहे, आता मी गरमागरम भजी काढते. मी ना तेल टाकायचं विसरली होती, ते बघा हे तेल तापलं आहे. तर मी याच्यामध्ये ना हे ना 2 चमचे छोटे छोटे ना 2 चमचे तेल घेतले, हे टाकते याच्यामध्ये, व्यवस्थित कालवून घेतली आहे. खरं तर ना आम्ही हे भजे नेहमी करतो आणि मी ना आज खरं तेल टाकायचं विसरून गेली होती, पण इथे रोहिणीने कॅमेरा धरला आहे, रोहिणी शूट करते. तर रोहिणीने मला आठवण दिली, आई तेल टाकायचं राहिलं. मग मला अचानक आठवलं की हो तेल टाकायचं तर राहून गेलं. मग मी तेल टाकलं आणि परत एकदा पीठ व्यवस्थित कालवून घेतलं. तर तुम्हाला मी याच्या आधी पण सांगितले की रोहिणी भजी छान करते, रोहिणी भजी छान करते. रोहिणीने आज परत एकदा सिद्ध केलं की रोहिणी भजी छान करते, तिला भरपूर ट्रिक्स आहे. आणि हो, पिठामध्ये गरम तेल टाकायचं. पण झालं आहे, माझे हात बघा भरपूर माखले, कारण आहे ना हे पीठ असं चवून द्यावं लागतं ना. चला आता भजे करूया. तेल छान तापलं आहे, तर तेल तापलं आहे. आता मी गॅस बारीक करते पहिल्यांदा, कारण आहे ना मोठ्या गॅसवर नाही तळायची, ही मंद आचेवर आहे ना छान असे मस्त खरपूस होता.
ते एकदम हॉटेलमध्ये होता ना त्या टाईप भजे झाले हे मस्तपैकी. हे बघा, मंद आचेवर तळते मी. हे बघा, मस्त कुरकुरीत भजे झाले. आता या पद्धतीने मी पुढचे पण भजे काढून घेते. तर इथे ना तेल निथळण्यासाठी ना इथे चाळणीत टाकले. हे बघा, एकदम हॉटेलसारखे कुरकुरीत छान भजे झाले. तर आता हे थंड होऊन देते. तर इथं गरमागरम भजे पण झाले आणि इथे भज्यांना थोडी मसाले भात केला आहे. आता मी देवाला नैवेद्य दाखवते आणि मिस्टरांना आणि तेजसला वाढून देते. अजून भजे करायचं काम चालू आहे, पण त्यांना गरम गरम भजे पाहिल्यावर आहे ना ते म्हणे आम्हाला लगेच वाढून दे. तर चला त्यांना वाढून देते पहिलं मी. हे बघा, परत आहे ना या पद्धतीने भज्यांचं करायचं काम चालू आहे. आता रोहिणी मला म्हणे आई मी करते, तर रोहिणी करते भजे. तर या पद्धतीने बघा भजी तळायचं काम चालू आहे मस्तपैकी आणि अतिशय कुरकुरीत अतिशय मस्त असे भजे झालेले हे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की भजे ट्राय करून बघा. तर अशा प्रकारे मस्तपैकी कांदा भजी केली. एकीकडे करत होते आणि एकीकडे वाढत होते, त्याच्यामुळे ना सर्व एका वेळेस तुम्हाला दाखवता नाही आले, कारण करायचं आणि खायचं काम एकाच वेळेस चालू होतं. तर अशा प्रकारे तुम्ही कांदा भजी करून बघा, खूप छान होता, मस्त होता, कुरकुरीत होता. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.